भारत विरुद्ध ऑसट्रेलिया मोठी मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या I P L सुरू आहे. या I P L सुरू असतानाच I C सीने भारत विरुद्ध ऑसट्रेलिया या दौऱ्याचे वेळापत्रक जाहीर केले आहे. तर ते सामने केव्हा आणि कोठे होणार हे आपण पाहूया. तर मित्रांनो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये भारत ऑसट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. या मालिकेमध्ये तीन वन डे सामन्याची मालिका असणार आहे आणि पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका असणार आहे. तर प्रथम वन डे सामन्याची मालिका असणार आहे. तर वन डे सामन्याचे वेळापत्रक आपण पाहूया. तर पहिला वन डे सामना एकोणीस ऑक्टोबर रोजी पर्थ या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. दुसरा वन डे सामना तेवीस ऑक्टोबरला ॲडिलेड या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वन डे सामना सिडनी या ग्राउंडवरती पंचवीस ऑक्टोबरला खेळला जाणार आहे. तर ही वन डे मालिका संपल्यानंतर पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया टी ट्वेंटी सामन्याचे वेळापत्रक. पहिला टी ट्वेंटी सामना एकोणतीस ऑक्टोबर रोजी मनुका ओव्हल या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा टी ट्वेंटी सामना एकतीस ऑक्टोबरला मेलबर्न या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तिसरा टी ट्वेंटी सामना होबार्ट या ग्राउंडवरती दोन नोव्हेंबरला खेळला जाणार आहे. नंतर चौथा टी ट्वेंटी सामना सहा नो सहा नोव्हेंबरला क्वीन्सलँड या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर पाचवा टी ट्वेंटी सामना आठ नोव्हेंबरला गाबाच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या दोन्ही मालिकेमध्ये भारताची टीम ऑस्ट्रेलियात जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.